एकंदरीत झालेली कोठ्यावरील रोखील विकास कामं त्याचबरोबर गावातला पाणीपुरवठा असेल गावातल्या अंडरग्राऊंड ब्रिडिज असेल ज्या जा ज्या भौतिक सुविधा मोठ्या शहरामध्ये ज्या मिळतात त्या सुविधा जरी पाच सात आठ वर्षच आपल्या जरी नगरपालिकेला झाली असतील तरीसुद्धा तेव त्याच पद्धतीनं तेवढी तरी सुविधा त्या शहर नगर परिषदेमध्ये सामान्य नागरिकाला मिळावी अशी धारणातून गेले पाच वर्ष अमर पाटील लोकनियुक्त पहिले नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली या शिरोडमध्ये अतिशय वेगानं ही कामं या ठिकाणी गेल्या पंचवर्षीमध्ये जातात आज या दोन पंचवर्षीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महा सगळ्या सगळ्या पक्षांना एकत्रित करण्याचा आम्ही प्रयत्न करतो बऱ्याच अंशी सगळ्या पक्षांच्या बरोबर आमची चर्चा झालेली आहे की राजश्री शाहू विकास आघाडी ही गेल्या प्रदिवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा आपण राजश्री शाहू विकास आघाडीच्या झेंड्याखाली सगळ्या पक्षांना एकत्र करून या शहराच्या विकासासाठी म्हणून निवडणूक लढवण्याचा आपण प्रयत्न केला आणि त्याला चांगल्या पद्धतीचं लोकांनी साथ आणि समर्थन दिलं आणि त्याच्यामुळंच गेल्या पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे कामगार सुद्धा या सगळ्या या सगळ्यातल्या माहितीच्या सगळ्या घटक पक्षांच्या बरोबर बऱ्याचशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सन्मान्य मुश्रीच्या वाटते सन्मान्य त्यांनी सांगितले की राजकीय की शाहू विकास आघाडीच्या आधी आपण निवडणूक लढवायला हात पण त्या परवादेशी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदेसाहेबांच्या सुद्धा चर्चा झाली त्यांनीसुद्धा सांगितले की जर राजकीय शाहू विकास आघाडी मागतो एकत्रित सगळ्यांना करू गावच्या विकासासाठी लढत असला तर आपल्यासुद्धा पाठिंबा राहील अशा पद्धतीची भूमिका घेतली भारतीय जनता पार्टीच्या काही नेते मंडळींच्याबरोबर आमचं बोलणं चालू आहे काय किती यश येते काय येते ते ते काळामध्ये आपण त्यासाठी घेण्याचा प्रयत्न करतो शेवट महायुती सगळी एकत्रित राहावी आणि ह्या शहराचा सर्वांनी विकास व्हावा हा हेतू खूप या महायुतीमध्ये आणि काही घटक पक्ष जरी बाहेरची येणार असले कारण शेवट ही पक्षीय पातळीपेक्षा सुद्धा गावातल्या ज्या भौतिक सुविधा नागरी सुविधा दे लोकांना देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी म्हणून सगळ्या लोकांचा सहभाग त्यामध्ये असावा अशा पद्धतीची भूमिका आम्ही करून ठिकाणी काम करणं आणि काही उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो येणाऱ्या काळामध्ये राज विकास आघाडीच्या माध्यमातून त्या दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी म्हणून आम्ही श्वेता विश्वास काळे यांना आपण या ठिकाणी उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर करतो एम ए बी एड हे त्या उच्च शिक्षित आहे आणि निश्चितपणे त्यांच्या वक्तृत्वा पकड आहे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही असेल किंवा माय माजी नगराध्यक्ष म्हणून अमरसे पाटील असतील या सगळ्यांचा अनुभव त्यांच्या पाठीमागं लावून या शहराचा विकास कशा पद्धतीनं झपाट्या पद्धती नागरिकीकरणामध्ये सुविधा आपल्याला कशा पद्धतीने देता येईल हे बघण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे करून सगळे ज्या सगळे बीज सीटा ज्या आपण या खालच्या आहेत त्यासुद्धा आपण या ठिकाणी उभा करतो आणि लोकांना आम्ही आज आम्ही ज्यावेळा दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीला आम्ही सामोरं जातो त्यावेळा लोकांच्या समोर आम्ही आमच्या गेल्या पाच वर्षामध्ये केलेली विकासाची कामं या शिरोच्या इतिहासामध्ये कधी नाही झालं एवढी कोठ्यावधी रुपयाची विकासाची कामं सगळ्या समाज असेल घटक असेल सगळे पक्ष सगळ्याला कुठला पक्ष गट जात हे न मानता सगळ्या सर्वांगीण विकास हे गेल्या पाच वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं फळ म्हणून निश्चितपणे येणाऱ्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा जनता आमच्याशी आमच्याशी आहे असा आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या नागरिक सुविधा या कशा पद्धतीने देण्यासाठी म्हणून माझं नागरिकांना सुद्धा विनम्रतेचं आव्हान आहे की या राज्यसिय सर्व आघाडीला ज्या पद्धतीनं आपण पाच दिली त्याच पद्धतीनं सात भविष्यामध्ये सुद्धा त्या हा तालुक्याचे खासदार सन्मान्य दहशील माने असतील सन्मान सगळेच त्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये निश्चितपणे आपल्या पाठीशी राहून त्या शहराच्या विकासासाठी जिथं जिथं लागेल जिथे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही असेल खासदार तहशील माने असतील हे सगळे आम्ही या सगळ्यांच्या पाठीमागे म्हणून त्या शहराच्या विकासाला निश्चितपणे अधिक गतिमान कशा पद्धतीनं करता येईल यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करू